नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत माता पालक गट या बैठकीची नोंद किंवा अहवाल लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. माहे नोव्हेंबर 2025 करता सभा क्रमांक 21 साठी हे लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, या व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच मित्रांनो, आपणास या निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत या माता पालक गटांची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण हे प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे, या ठिकाणी अनुक्रमांक आणि या ठिकाणी माता पालक जे गट बनवलेले आहे त्या गटांचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी कोणत्या आठवड्यात आपण ही बैठक घेत आहे ते या ठिकाणी मेन्शन करायचं आहे, भेटीचा दिनांक आणि कृती किंवा फीडबॅक या पद्धतीने थोडंसं लेखन आपल्यास करून घ्यायचं आहे. या ठिकाणी गटप्रमुखाची स्वाक्षरी आपल्याला करून घ्यायची आहे. दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. येथील निपुण महाराष्ट्र कार्यक्रम अंतर्गत इयत्ता पहिली ते तिसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या माता पालक गटाची शैक्षणिक वर्ष 2025-26 मधील 21वा आठवडा मासिक सभा बैठक घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावनेचं लेखन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी 21वा आठवडा किंवा व्हिडिओ क्रमांक जो आहे तो 21वा आहे. या ठिकाणी तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने लेखन करून घ्यायचं आहे. सर्व मातांना नमस्कार करून आजच्या या बैठकीला सुरुवात करण्यात आली. आशा आहे मागील आठवड्याचा व्हिडिओ आपणास आवडला असेल. मागच्या आठवड्यातील वर्कशीट आणि महिलांचे अधिकार या व्हिडिओवर मातांचे अनुभव थोडक्यात विचारण्यात आले. त्यानंतर सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून मातांनी फोटो काढले व प्रथमच्या प्रतिनिधींना पाठवण्यात आले. पहिली कृती आहे करून पाहूया. सर्व मातांना गोलात बसवण्यात आले. चला रंगाच्या मदतीने तुमची आवडती रांगोळी काढा आणि एकमेकांना दाखवा. ज्या मातांना रांगोळी काढण्यास जमत नसेल त्यांना मदत करा. उत्कृष्ट रांगोळी काढणाऱ्या मातेसाठी टाळ्या वाजवण्यात आल्या. मातांना हा उपक्रम करताना फार आनंद झाला. दुसरी कृती आहे काही नवीन शिकूया. सण आपल्या जीवनात आनंद घेऊन येतात. हा आनंद आणखीन वाढवण्यासाठी आपण नवनवीन गोष्टी करतो. चला या दिवाळीत आपण नवीन पद्धतीने दिवे सजवू आणि दिवाळी साजरा करू.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मातांनी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य तयार केले जे सजावटीसाठी वापरले जाऊ शकते. पुढची कृती आहे कृती क्रमांक 3, घरी जाऊन मुलांबरोबर करून घेऊया. चित्रात दाखवल्याप्रमाणे मुलांना कागदावर चित्र काढून द्या. एक हसरा आणि एक रडका चेहरा बनवून रंगाने रंगवण्यास सांगावा. वर्कशीट पूर्ण करण्यासाठी प्रोत्साहन द्या. आवश्यकता वाटल्यास मुलांना मदत करा. वर्कशीट पूर्ण केल्यानंतर पुढच्या आठवड्यात आपल्यासोबत घेऊन या. मुलांना वर्कशीट सोडवताना आनंद झाला का याचा अनुभव पुढच्या आठवड्यात शेअर करा, असे सांगून आजची सभा समाप्त करण्यात आली. या पद्धतीने आपणास निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत सभा क्रमांक 21 करता आपल्याला लेखन करता येणार आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.